सांगली मतदारसंघावरनं मविआमध्ये फूट पडल्याची चर्चा सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये संजय राऊत यांचा दौरा सुरू आहे. आज या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. पवारांच्या राष्ट्रवादीची या दौऱ्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दौऱ्यादरम्यान राऊतांनी भाजपचे माजी आमदार विलासराव जगतापांची सुद्धा भेट घेतलेली आहे. सांगलीचा तिढा सोडवण्यासाठी विश्वजित कदम हे दिल्लीला गेलेले आहेत. मल्लिकार्जुन खरगेंची विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे भेट घेणार आहेत. तर सांगलीमध्ये एकीकडे राऊतांच्या भेटीगाठी सुरू आहेत, तर तिकडे काँग्रेसमध्ये आता दिल्ली दरबारी हा सगळा खल सुरू झालेला आहे. आज कदम हे दिल्लीमध्ये खरगेंना भेटत आहेत. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी थेट दिल्लीवरनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, सांगलीमधला मविआतला वाद हा थेट आता दिल्ली दरबारी पोहोचतोय. साधारण किती वाजता खरगे आणि कदम यांची भेट होणार आहे आणि यावेळी आणखी काही काँग्रेसचे नेते महाराष्ट्रामधनं उपस्थित राहण्याची शक्यता आहे का?
ही तिसरी भेट आहे विश्वजित कदम आणि विशाल पाटलांची राजधानी दिल्लीमध्ये येऊन सांगलीच्या जागेचा तिढा सोडण्यासाठीची. मात्र अद्यापपर्यंत हा तिढा सुटलेला नाहीये. के.सी. वेणुगोपाल यांच्यासोबत काँग्रेसच्या सर्व नेत्यांची एक बैठक झाली होती सीएसीच्या बैठकीनंतर, तेव्हाही या जागेचा तिढा सुटला नव्हता. त्यानंतर पुन्हा विश्वजित कदम, विशाल पाटील, त्याचबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते हे राजधानी दिल्लीमध्ये आले होते. त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली होती. त्यांचं आता त्यावेळेची मागणी होती की मैत्रीपूर्ण लढतीला देखील लढतीला परवानगी द्यावी. या परवानगीला हिरवा कंदील अद्यापपर्यंत मिळालेला नाही. पुन्हा एकदा आता विश्वजित कदम, विशाल पाटील राजधानी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि या जागेचा तिढा सुटावा यासाठी आज मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत. खरं जर पाहिलं तर रात्रीच ते राजधानी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि आज सकाळी त्यांची काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी भेट नियोजित आहे असं समजतंय. मात्र आता भेट किती वाजता होती हे पाहणं देखील महत्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीने सांगलीच्या जागाचा तिढा निर्माण झालेला आहे आणि सातत्यानं काँग्रेसच्या ही जागेचा प्रश्न निर्माण होतो, कारण 2019ला विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं लढले होते, ही जागा सांगलीची स्वाभिमानीला गेली होती, त्यामुळे यावेळेस देखील विशाल पाटलांचा पराभव होतो, त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. दुसरीकडे जर पाहिलं तर 2024ला पुन्हा ही जागा शिवसेनेने एकतर्फी जाहीर केली असा दावा काँग्रेसचे नेते सांगत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये शिवसेनेने अशा पद्धतीने ही जागा जाहीर केल्यानं आघाडीमध्ये एक मिठाचा कडा पडल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आता शिवसेनेने हे ताणून धरलेलं आहे की तुम्हाला सांगली पाहिजे की तुम्हाला सर्व राज्यामध्ये आपले खासदार निवडून आणायचे. अजूनही एक सगळ्यात महत्वाची बाब समोर आली आहे, कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांचा जो प्रचार आहे शिवसेनेच्या केडरचा तो देखील थांबवण्यात आल्याचं समजतंय. जोपर्यंत सांगलीमध्ये काँग्रेस नेते सोबतीला येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या प्रचाराला येणार नाही अशी भूमिका शिवसेनेच्या एका गोटातून घेण्यात आल्याचं समजतंय.
बरं,
त्यामुळं सांगलीचा तिढा हा राज्यभरासाठी.
बरोबर. त्यामुळे सांगलीचा जो एकूणच तिढा आहे महाविकास आघाडीमधला, त्यात आजच्या या सगळ्या भेटीगाठींनंतर काय निष्पन्न होतं हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.